नमस्कार, आपण बघत आहात mothiresh अर्थात बिग लाईन. विधानसभेत निवडून आलेल्या सर्वपक्षीय दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी पासष्ट टक्के आमदारांवर विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल असून त्यातही एकशे अठरा म्हणजेच एकेचाळीस टक्के आमदारांविरोधात विविध पोलीस ठाण्यात हत्या, अपहरण, हत्येचा प्रयत्न करणे, महिलांवरील अत्याचार, भ्रष्टाचारासारख्या गंभीर गुन्ह्यांची नोंद असल्याची बाब समोर आलेली आहे. आमदारांमध्ये बावीस महिला असून वयोमानानुसार सर्वात ज्येष्ठ सदस्य म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे छगन भुजबळ वय सत्याहत्तर वर्ष, दिलीप सोपल वय पंच्याहत्तर वर्ष आणि गणेश नाईक वय चौऱ्याहत्तर वर्ष यांचा क्रमांक लागतो. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे रोहित पाटील वय पंचवीस वर्ष सर्वात तरुण आमदार असून त्यांच्यानंतर अनुक्रमे भाजपचे करण देवतळे वय एकोणतीस वर्ष, राघवेंद्र पाटील वय एकतीस वर्ष आणि शिवसेना ठाकरे गटाचे वरुण सरदेसाई बत्तीस वर्ष यांचा क्रमांक लागतो. निवडणुकीच्या निकालावर असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म अर्थात ए डी आर आणि महाराष्ट्र इलेक्शन वॉचच्या ताज्या अहवालानुसार निवडून आलेल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी म्हणजेच त्यांच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रातील तपशिलानुसार पासष्ट टक्के एकशे सत्याऐंशी उमेदवारांविरोधात विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यातही एकशे अठरा उमेदवारांविरोधात बलात्कार, महिलांवर अत्याचार, हत्या, हत्येचा प्रयत्न करणे, भ्रष्टाचार, निवडणुकांशी संबंधित असलेले गंभीर गुन्हे दाखल आहेत. भाजपाच्या एकशे बत्तीस पैकी ब्याण्णव आमदारांवर विविध गुन्हे दाखल असून त्यातही चाळीस टक्के आमदारांवर गंभीर गुन्हे दाखल आहेत. शिवसेना शिंदे गट सत्तावन्न आमदारांपैकी अडोतीस आमदारांवर गुन्हे दाखल असून त्यातही सत्तेचाळीस टक्के आमदारांवर गंभीर गुन्ह्याची नोंद आहे. अजित पवार गटाचे एक्केचाळीस पैकी वीस आमदारांवर गुन्हे दाखल आहेत. तर शिवसेना ठाकरे गट वीस पैकी तेरा, काँग्रेसचे नऊ आणि शरद पवारांच्या पक्षातील पाच आमदारांवर गुन्हे दाखल आहेत. आपण बघत होतात mothiresh अर्थात बिग लाईन. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका.